सर्वप्रथम मी आमच्या सर्व मतदारांचे, त्याचप्रमाणे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. तसेच आम्ही जी निवडणूक पहिल्यापासून सांगत होतो की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि आजपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून किंवा महायुतीच्या माध्यमातून ज्या ज्या काही योजना ह्या तळागाळापर्यंत, सामान्यांपर्यंत ज्या आम्ही कार्यकर्त्यांनी पोहोचवलेल्या होत्या, त्याची पोचपावती ही आज आम्हाला मतदारसंघात या मतदारांनी दिलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो, तसेच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि स्पेशली आपण पत्रकार मित्रांचे सुद्धा आभार मानतो, कारण आपण सुद्धा आमच्या ज्या प्रचाराच्या फेऱ्या होत्या त्या चांगल्या पद्धतीने सर्वत्र पसरवल्या आणि आम्हाला जास्तीत जास्त लीडने या ठिकाणी आम्ही निवडून गेलो.
एकूण आपण या
आम्ही प्रचार करत असताना ज्या ज्या गोष्टी लोकांना, मतदारांना सांगितलेल्या होत्या की आम्ही आश्वासित केलेलं होतं की आमचे जे जाहीरनामे होते ते या पुढच्या काळामध्ये पूर्णत्वास नेऊ आणि संजय सातार्डेकर तसेच आपल्या दोडामार्ग तालुक्यातले सर्व जे महायुतीचे आज उमेदवार निवडून गेलेले आहेत त्यांच्या मागून जी जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून त्यांच्यासोबत राहून ही कामं सगळी पूर्ण करून घेऊ.